अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. पैसा पैसा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. बघा, पैसा आपल्यासाठी आहे, आपण पैशासाठी नाही आहोत असं जरी आपल्याला वाटत असलं तरी लाईफ जगण्यासाठी, आयुष्य जगण्यासाठी आपल्याला पैसा खूप महत्त्वाचा आहे. हाच पैसा मिळवण्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावं लागतं आणि कष्ट करण्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते. कष्ट करताना आपल्याला खूप त्रास होतो, खूप संकटांचा सामना करावा लागतो आणि इतकं सगळं करून, एक इतकं सगळं कष्ट करून जी काही आपण पैसे मिळवले आहेत, जी काही रक्कम आपण साठवलेली आहे ती रक्कम बघा आपण एखाद्या व्यक्तीला देतो, म्हणजे त्याची गरज भागवण्यासाठी, त्याची नड भागवण्यासाठी आपण त्या ती रक्कम, काही रक्कम आपण एका व्यक्तीला देतो, एका विश्वासातल्या व्यक्तीला देतो, त्याच्यावर विश्वास ठेवून आपण ती रक्कम त्याला देत असतो. पण काही कालावधीनंतर त्या व्यक्तीकडून, त्या विश्वासातल्या व्यक्तीकडून ती रक्कम आपल्याला परत मिळत नसेल तर आपल्याला किती त्रास होतो बघा. आपले शंभर पाचशे रुपये जरी हरवले तरी आपल्याला किती त्रास होत असतो. पण असे अनेक लोक आहे जे मी स्वतः पाहिलेले आहे, माझे काही रिलेटिव्ज आहे ज्यांचे पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये बाहेर अडकलेले आहेत, त्यांना किती त्रास होत असेल. तर हेच अडकलेले पैसे असतील किंवा एखाद्या व्यक्तीकडून जर आपल्याला पैसे परत मिळवायचे असतील, आपले हक्काचे पैसे जर परत मिळवायचे असतील तर त्यासाठी आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये, स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये काही अशा सेवा सांगितलेल्या म्हणजे सांगितल्या आहेत, काही उपाय सांगितले आहेत, तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. खरंच सांगते, ह्या सेवा, हे उपाय अतिशय प्रभावशाली आहेत. पंधरा दिवस जरी तुम्ही ही सेवा कंटिन्यू केली तर नक्कीच तुम्हाला कितीही तुमची मोठी रक्कम अडकलेली असो नक्कीच तुम्हाला मिळणार. पण ही सेवा करताना तुमच्या मनात शंका नाही पाहिजे. म्हणजे मी सांगते किंवा दुसरं कोणी सांगते म्हणून जर तुम्ही ही सेवा करायची म्हणून करत असाल तर तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार नाही. बघा, ही सेवा पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने, मनात भक्तिभाव ठेवून, त्या देवावर विश्वास ठेवून तुम्ही केली तर नक्कीच तुमचं काम होईल. बघा, जर जर तुमच्या मनात शंकाच असेल तर तुम्हाला कोणताच देव पावणार नाही. तर आता बघा, काळभैरव देव आपल्याला सगळ्यांना माहीत आहेत. काळभैरव देव हे शंकर असं म्हणजे शंक भगवान शंकरांचंच उजवा हात मानला जातो किंवा भंग भगवान शंकरांचंच एक रूप मानलं जातं. आणि काळभैर भैरव देव जे आहेत ते खूप शिस्तीचे आणि कडक शिस्तीचे देव आहेत. एखाद्याकडून जर चूक झाली तर अर्थात ते दंड देतात आणि म्हणजे आपले स्वामी थोडं कमी शिक्षा देतील, पण काळभैरव देव हे कडक कडक शिक्षा देतात असं म मानलं जातं. बघा, काळभैरव देवांना लवाडी, खोटे खोटारडेपणा अजिबात चालत नाही. जर त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांची सेवा केली तर ते लवकर प्रसन्न देखील होतात, पण चूक जर झाली तर ते दंड देखील करतात.
आता आपल्या घरात आपण काळभैरव देव ठेवू शकत नाही, आप आपल्याला माहीत आहे. अर्थात ते तांत्रिक देवता आहेत, आपल्या घरात ते आपण ठेवू शकत नाही, पण आपल्या घरात आपण त्यांची सेवा करू शकतो हे नक्की. आणि ती सेवा आपल्याला करायची आहे. आता सेवा करायची तर काय करायचं बघा. आता पहिली सेवा जी आहे किंवा पहिला उपाय जो आहे ती तो मी तुम्हाला सांगते. ही सेवा जर तुम्ही पंधरा दिवस कंटिन्यू केली तर नक्कीच तुम्हाला तुमची कितीही मोठी रक्कम असो नक्कीच परत मिळेल. पहिल्यांदा आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा? अर्थात तुमच्या गावात, घराजवळ, आसपास, पलीकडच्या गावात, तुमच्या कुठेही ज आसपास काळभैरवांचं जर मंदिर असेल त्या मंदिरात तुम्ही जायचं आहे. आता जर मंदिर नाही, ताई मंदिर नाही आहे, मग काय करायचं? नाही, मंदिर हे शोधा शोधलंच पाहिजे आणि मंदिरात जाऊनच आपल्याला संकल्प करायचा आहे. आता मंदिरात जायचं बघा, कधी जायचं, आणि ही सेवा कोणीही करू शकतं, लेडीज जेंट्स कोणीही करू शकतं, असं काही नाही आहे. तर चार वाजता म्हणजे संध्याकाळी चारच्या पुढे तुम्हाला मंदिरात जायचं आहे. आणि आता ही सेवा करण्यासाठी कोणताही शुभ दिवस तुम्ही निवडू शकता. अर्थात आता आज आहे शनिवार. शनिवार अतिशय उत्तम म्हणजे या सेवेसाठी आहे. आजपासून जरी तुम्ही सेवा चालू केली तरी अतिशय उत्तम, किंवा कोणत्याही शुभदिनी तुम्ही चालू करा. चार वाजल्यानंतर तुम्हाला मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना तुम्हाला नारळ, खडीसाखर आणि हार हे घेऊन जायचं आहे. तिथं जाऊन काळभैरव देव देवांचा मानसन्मान करायचा आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला बोलायचं आहे की मी स्वामी समर्थ मी स्वामींचा एक सेवेकरी असून श्री स्वामी समर्थ केंद्रातून मिळालेल्या मार्गदर्शनानुसार मी तुमची सेवा करत आहे आणि जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्ही बोलायची आहे. आता तुम्हाला त्या व्यक्तीकडून तुम्हाला पैसे मिळवायचे आहेत, म्हणजे त्या व्यक्तीचं स जी काही जे ज्यांना तुम्ही पैसे दिलेले आहे त्या व्यक्तीकडून पैसे मिळवायचे, त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे आणि असं बोलायचं आहे की त्या व्यक्तीला तुम्ही सद्बुद्धी द्या, त्या व्यक्तीने माझे लवकर पैसे परत देऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची रक्कम आहे ती रक्कम बोलायची आहे, जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्ही बोलायची आहे. हे सगळं झाल्यानंतर तिथं मुजरा करायचा आणि आपण आपल्या घरी यायचं. हे संकल्प झाला आणि हा एकदाच करायचा आहे, तुम्हाला दररोज करायची गरज नाही. तर एकदाच मंदिरात जायचं. आता मंदिरातनं जाऊन आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, घरात आल्यानंतर आता संध्याकाळी कालभैरवाष्टक सगळ्यांना माहीत आहे आणि कालभैरव अष्टक जे आहे ते आपण संध्याकाळीच वाचत असतो. तर तुम्हाला घरी आल्यानंतर सातच्या पुढे आठ नऊ दहा की कधीही तुम्हाला शक्य असेल त्यावेळी तुमच्या घराच्या आपलं आपण बसायचं आहे, बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे आणि तुमच्या घराच्या उत्तरेकडे तुम्हाला तोंड करून बसायचं आहे आणि आता तुमच्या घराची उत्तर दिशा जी आहे तुम्हाला माहिती आहे, त्या उत्तर दिश दिशेकडे तुम्हाला तोंड करून बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. आता अकरा वेळा कालभैरवाष्टक कसं म्हणायचं हे देखील सांगते, नीट ऐका. बघा, आता अकरा वेळा म्हणणार आहोत, त्यातले पहिले दहा जे आहेत म्हणजे पहिला दहा दहा वेळा जे आपण कालभैरवाष्टक म्हणणार आहेत त्या दहामध्ये बघा कालभैरवाष्टकामध्ये नऊ ओव्या आहेत आणि पहिले दहा वेळामध्ये तुम्हाला नऊ ओव्या पूर्ण म्हणायचं नाही, फक्त आठच ओव्या म्हणायच्या आहेत. आणि ज्यावेळी तुम्ही अकरावं कालभैरवाष्टक म्हणणार आहे त्यावेळी तुम्हाला पूर्ण कालभैरवाष्टक म्हणायचं आहे, म्हणजे नऊच्या नऊ ओव्या म्हणायच्या आहेत. मी परत एकदा सांगते, ज्यावेळी पण पहिल्या दहा वेळा आपण कालभैरवाष्टक वाचत असतो किंवा म्हणत असतो त्यावेळी संपूर्ण म्हणायचं नाही, फक्त त्यातल्या आठ ओव्याच म्हणायच्या. आणि ज्यावेळी अकरावं काल अकरावं कालभैरवाष्टक आपण म्हणणार आहे त्यावेळी आपलं आपण नऊ वेळा म्हणजे पूर्ण कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. आता ही झाली आणि ही सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे, म्हणजे कंटिन्यू पंधरा दिवस केली तर नक्कीच तुम्हाला फरक पडेल, म्हणजे नक्कीच जे काही तुमचे पैसे असतील ते नक्कीच तुम्हाला मिळतील किंवा त्यातून काहीतरी थोडे तरी पैसे तुम्हाला नक्कीच मिळतील. आता हे झाल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा असं कालभैरवाष्टक म्हणल्यानंतर तुम्हाला ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे एकशे आठ वेळा. आता एकशे आठ वेळा आता हा जप करताना तुम्हाला मी परत एकदा सांगते, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि हा जप करताना तुम्हाला तुळशीची माळ घेता येणार नाही, तुम्हाला रुद्राक्ष किंवा स्फटिकाचीच माळ घ्यावी लागेल, हे लक्षात ठेवा. स्फटिक किंवा रुद्राक्ष या दोन्हीपैकी एका माळेने तुम्ही तो जप करायचा आहे, ओम कालभैरवाय नमः. आता ही सेवा तुम्हाला दररोज करायची आहे, दररोज न चुकता खंड न पडता करायची आहे. पंधरा दिवस करून बघा, नक्की तुमचे जे काही पैसे आहेत ते नक्कीच तुम्हाला मिळतील. आता ही सेवा झाल्यानंतर आपल्याला देवापुढे प्रा बसून प्रार्थना करायची आहे, त्या व्यक्तीचं नाव बोलायचं आहे ज्यांनी तुमचे पैसे घेतलेले आहेत त्या व्यक्तीचं नाव बोलायचं आहे. स्वामींना देखील आपण प्रार्थना करायची आहे की जी काही मी सेवा करत आहे ती पूर्ण निर्विघ्नपणे पार पडू दे, माझी सेवा करून घ्या किंवा जे काही माझे पैसे अडकलेले आहेत ते मला नक्की मिळू देत, अशी आपण स्वामींना मनापासून प्रार्थना करायची आहे. कालभैरव देवतांना सुद्धा आपण मनापासून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आता दुसरा जो उपाय आहे तो तुम्हाला मी सांगते आणि हा दुसरा जो उपाय आहे तुम्हाला एकदाच करायचा आहे. आता प्रत्येकाच्या गावात बघा काल भटुक भैरव जे आहे ते त्यांचं मंदिर असतं, त्या भटुक भैरवांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे तुम्हाला एक कणकेचा दिवा लावायचा आहे. आता कणकेचा दिवा त्यात काय काय घालायचं काय नाही हे सुद्धा सांगते. एक कणकेचा दिवा घ्यायचा, त्यात दोन वाती घालायच्या आणि दोन वातींची एक वात करायची आणि त्यामध्ये तुम्हाला तिळाचंच तेल टाकायचं, म्हणजे तिळाचं तेल घालायचं, त्याच्यावर त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी असते आपली जी नेहमीची मोहरी आहे ती नाही, पिवळी मोहरी माहिती आहे सगळ्यांना, पिवळी मोहरी टाकायचं. त्यानंतर त्या मंदिरात जायचं, म्हणजे बटुक भैरवांच्या मंदिरात जायचं आणि तो तिथं तो दिवा तुम्हाला लावून यायचं. आणि तिथं तुम्ही गेल्यानंतर एक मंत्र म्हणायचा आहे. आता एकशे आठ वेळा तो मंत्र म्हणायचा. तो मंत्र कोणता बघा, ओम शोम शोम भैरवाय नमः. या मंत्राचा तिथं जाऊन तुम्हाला जप करायचा आहे. मी परत एकदा सांगते, तुमच्या गावात बटुक भैरवांचं मंदिर असेल, आसपास असेल तरी चालेल, त्या मंदिरात तुम्हाला एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कणकेच्या दिव्यामध्ये दोन वाती घालायच्या, दोन वातींची एकच वात करायची आणि त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं, त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आणि मग तो मग तो दिवा घेऊन आपल्याला त्या मंदिरात जायचं आहे. आणि मंदिरात जाऊन तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. तो कोणता मंत्र? ओम शोम शोम भैरवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि हे हा उपाय तुम्हाला एकदाच करायचा आहे. आणि हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला तिथं प्रार्थना करायची आहे, त्या व्यक्तीचं नाव बोलायचं आहे ज्यांच्याकडून तुम्हाला पैसे मिळवायचे आहेत, त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुमची जी काही रक्कम आहे ती त्या रकमेचं नाव बोलायचं, मनोमन प्रार्थना करायची, माझी जी काही अडलेली रक्कम आहे मिळ परत मिळाय म्हणजे अडकलेले पैसे आहेत ते मला नक्की लवकर परत मिळू देत अशी मनोमन प्रार्थना करायची. हे दोन्ही उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेले आहेत, म्हणून म्हणते अतिशय प्रभावशाली सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. अतिशय छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.